नमस्कार, सध्या मी बार्शीमधील राजेंद्र देशमुख या प्रगतशील काकांच्या शेतामध्ये उभा आहे. आणि मंडळी, हे आपण जे बघताय लाल बुंद, हे खजूर आहे. खजुराची शेती त्या ठिकाणी राजेंद्र देशमुख काकांनी केली आणि महाराष्ट्रातील पहिले खजूर उत्पादक शेतकरी देशमुख काका त्या ठिकाणी ठरले. या खजूर पिकाचं सध्या हार्वेस्टिंग चालू आहे. हे लाल बुंद झालेलं खजूर त्या ठिकाणी आता काढणीला आले आणि काढून बाजारामध्ये देऊन खजूर तयार करून त्याची विक्री त्या ठिकाणी होते. महाराष्ट्रामध्ये सहसा खजूर पिकले जात नाही, पण खजूर पिकवण्याचं काम राजेंद्र देशमुख काकांनी केलंय. यांच्याकडे वीस ते पंचवीस एकर शेती आहे, पण मंडळी ही शेती सगळी फळबागाची शेती आहे. या शेतीमध्ये इतर कुठलेही पिकं नाही. याच्यामध्ये ड्रॅगन असेल, चिंच असेल, जांभळ असेल, द्राक्ष असेल, ही सगळी फळपिकं आहे. खजूर शेती महाराष्ट्रामध्ये कशी निर्माण झाली, खजूर शेती करण्याचं धाडस काकांनी कसं केलं आणि खजूर शेतीचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर किती लोकांनी देशमुख काकांकडून प्रेरणा घेतली आणि खजूर शेती महाराष्ट्रामध्ये परवडते काय, ही सगळी माहिती खजूर उत्पादक असणारे, प्रदीर्घ अनुभव असणारे राजेंद्र देशमुख यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
अं, किती सगळी शेती? पंचवीस एकर.
अ, माझं नाव राजेंद्र प्रताप देशमुख, मुक्काम पोस्ट बार्शी.
हम्म.
आमची एकूण चार भावांची एक पंचवीस तीस एकर शेती आहे.
तर
शेतीचा पदभार माझ्याकडे आहे, बाकीचे त्यांचे नोकरी व्यवसाय सगळे करतायत.
तर
पूर्ण वेळ मी शेती करतो.
हम्म.
अगदी मी शहाऐंशी सालापासून शेती व्यवसायामध्ये आहे.
हम्म.
तर खजुराच्या लागवडीकडे यायचं एक मुख्य कारण आहे का तर आमच्या बार्शी तालुक्यामध्ये पाण्याची दुर्भिक्षता आहे आणि विहिरीवरती पाणी कमी आहे.
चला चालेल. हम्म. या.
म्हणून नवीन पिकाच्या शोधामध्ये ज्याला पाणी लागणार नाही अशा पिकांच्या शोधामध्ये आम्ही आपला कार्यक्रम सुरू केला.
बर बर बर
मग हे दोन हजार आठ मध्ये किंवा सहा सातच्या दरम्यानमध्ये अं, सांगोला इथे माणदेश विज्ञान मंडळ आहे.
हम्म. बर हम्म. चला. बर
त्या माणदेश विज्ञान मंडळाकडे त्यांनी अं, दुष्काळामध्ये कशी शेती करायची याचे असं शिंदी लागवड असा कार्यक्रम होता.
बर
मग ते मी अटेंड केल्यानंतर मला खजूर लावून त्याच्या म्हणजे शिंदी लावून त्याच्या अं, शिंदीची झाडं लावून निरा काढणं वगैरे हा कार्यक्रम मला खूप आवडला.
हम्म. हम्म.
मग मी त्या शोधामध्ये लागायला लागलो की आपण काय कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे.
बर
मग हे करत असताना शिंदीला अं, शिंदीची झाडं लागवायचं मी पक्क केलं होतं.
बर
तेवढ्यात एक माझे मित्र आहेत गुजरातचे, उमेश चौहान म्हणून, तर त्यांच्या गावी जाण्याचा योग आला गुजरातमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर तिथे गेल्यानंतर कोणाच्याही बांधाला असे खजूरची झाड आहेत.
बर
मग आणि शिंदे आणि खजूर एकाच कुळातला आहे.
बर
मग म्हणलं आपण श- खजूर का लावू नये, म्हणून मग हे लागवडीकडे मी सुटलो.
हम्म. हम्म.
मग हे जे नेमकं लागवड करण्यासाठी काय काय केलं पाहिजे आणि कशा स्वरूपाचं काय लागवड असली पाहिजे.
हम्म. हम्म.
मग ह्याच्या शोधामध्ये गेल्यानंतर असं कळलं की ह्याच्यामध्ये टिश्यू लाग टिश्यू कल्चर लागवड केली ती बेस्ट वे आहे.
बर बर
मग त्या काळी दोन हजार आठ साली सत्तावीसशे रुपये एका रोपाची किंमत होती.
सत्तावीसशे रुपये. बर.
हा, मग मी मुळातच दुष्काळी भाग आणि माझ्या आर्थिक कारण तेवढं नसल्यामुळं मी ते विचार सोडून दिला आणि तिथल्या शेतकऱ्याचं मार्गदर्शन घेऊन ते म्हणले काय हरकत नाही, म्हणले बियापासून लावलं तर चालतंय.
हम्म. बर.
मग त्यांच्याकडनं बिया आणून त्याची रोपं तयार करून, हा, मग ह्याचं बिया आणलं, मग ते बियापासून रोपं तयार करायचा कार्यक्रम आम्ही सुरू केला.
म्हणजे याचं बी आणलं तुम्ही? हा बर.
मग ते बियाची रोपं ज्यावेळेस आपण बनवतो त्याच्यामध्ये नर आणि मादी ही ज्यावेळेस त्या झाडाला फुलं लागतात त्यावेळेसच कळते, तोपर्यंत कळत नाही की ही नर आहे का मादी आहे ती.
हम्म. हम्म. बर. हा.
आणि मग ह्याचा रंग कुठला आहे, लाल आहे का पिवळा आहे. मग ह्याच्यामध्ये चार कलर येतात, एक डार्क लाल येते, एक फेंट लाल येते, एक डार्क पिवळं येते आणि एक फेंट पिवळं येते, असे चार ह्याच्यामध्ये कलर येते.
हम्म. बर. हम्म.
मग त्या काळी मला तेवढी विचारधारा पण नव्हती आणि मी दुष्काळीग्रस्त असल्यामुळे काय नेमकं करायचं, नेमकं आपल्याला कमी पाण्यामध्ये काय काय येतं हे पिकाचा शोध असल्यामुळे मी धाडस करून मी ते लावलं.
बर. हम्म. बर.
मग ते लावल्यानंतर एक दोन तीन वर्षानंतर त्याला फळं सुरू झाली.
आता हे अंतर कसं सोडलं तुम्ही आता हे अंतर?
मग मग सांगतो की मग ते मी काय केलं, ते जे लावलं होतं मग ते काय म्हणले, तुम्ही दोन ओळीमधलं अंतर कमीत कमी वीस फूट ठेवा.
हम्म. म्हणजे हे मधलं अंतर हे, हा हे हे अंतर
हा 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 दोन ओळीमधलं असं, आणि हा आणि दोन झाडामधलं असं अंतर. मी काय केलं, पाच पाच, मग त्याला फुलं लागल्यानंतर कळलं हा नर आहे आणि हा मादी. आम्ही काय केलं, त्यातले सत्तर टक्के नव्वद टक्के नर कमी करून टाकले. का तर एक मादीच्या झाडाला पॉलिनेशन करण्यासाठी एक नर झाडाची बी गरज आहे. झाडाच्या मागे एक नर झाडाची गरज असल्यामुळं हा प्रत्येक ओळीमध्ये आम्ही असे दोन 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 नराची झाडं ठेवलेली आहेत, दोन तीन दोन तीन, आणि बाकीचे मग मादी झाडं राहिलेली आहेत.
एक नर पाहिजे. हा हा. बर बर. हम्म.
मग ह्याचं जगाच्या पाठीवरती कुठे जरी केलं तर ह्याचं पॉलिनेशन करावं लागतं, त्याच्यामुळे ते पॉलिनेशन आपल्याला हाताने करावं लागतं आणि त्याच्यामुळे मग खजूर लागवडीकडे वळालो.
बरोबर. हम्म हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस माल सुरू आम्ही सुरुवात जी झाली ही दोन हजार आठ साली लागवड केलेली.
लागवड कधी केली म्हटलं तुम्ही? आठला. आणि माल कधी सुरू झाला मग?
माल साधारण दोन हजार बारा अकरा बाराच्या दरम्यान सुरू झाला, तीन चार वर्षानंतर, चार वर्षांना सुरू झाला.
म्हणजे आठ नऊ दहा चार वर्षांनी सुरू झाला. किती निघाला?
मग कसं झाड
हा.
तसं एक घड दोन घड असं या झाडापर्यंत आता तुम्ही पाहताय या झाडाला साधारण बारा ते तेरा घड आहेत.
हम्म हम्म. बर
त्याच्यामुळे मग ह्याचं वजन पन्नास किलो, साठ किलो, चाळीस किलो निघतंय.
बर बर बर.
पण ह्याच्यामध्ये एक अडचण अशी आहे की खजूर पीक हे महाराष्ट्रातलं नाहीये.
हा. बर.
मी झाडाची जी पानं रचना आहे ही फक्त हवेने घेऊन जगण्याची ह्या झाडाची कॅपॅसिटी आहे, म्हणून हे पीक पूर्ण वाळवंटातलं पीक आहे, आखाती देशातलं पीक आहे. पण तरी पण आपलं वाळवंट आहे असं समजून मी इथं लागवड केली आणि मग ही फळं यायला सुरू झाली. फक्त ह्याचं जी काढणी आहे ही नेमकं जून महिन्यामध्ये येते आणि जून महिन्यामध्ये जास्त जर पाऊस झाला आणि दोन तीन दिवस जर सूर्यप्रकाश नाही पडला तर ह्या पिकामध्ये थोडीशी खराबी होते. जर आपल्याकडे मी दहा पंधरा वर्षाचा मागच्या लागवडी करण्याच्या अगोदर नंतर आपल्या आषाढी वारी माघारी फिरल्यानंतरच आपल्या सोलापूर जिल्ह्यात पाऊस पडतो, म्हणजे साधारण जून वीस पंचवीस जूनला पडतो.
हम्म हम्म. हा चला.
मग जेवढा उशिरा पाऊस पडेल तेवढं तुमच्या ह्याचं मार्केटिंग चांगलं होतं आणि चांगले उत्पादन होते, आणि जेवढा लवकर पाऊस पडेल ह्याच्यामध्ये नुकसान होतं.
हम्म. बरोबर.
पण काही सर्वसाधारण ह्या पिकामध्ये जरी नुकसान झालं तरी एकरी साठ ते सत्तर हजार रुपये मला कंटिन्यू मिळते. माझ्याकडे ह्याचं लिखाण आहे, ह्याच्या बिल आहेत, क्या भाव विकलं, कसं विकलं, त्याच्यामुळे शंभर टक्के ऊसाला पर्याय पीक म्हणून आम्ही ह्याचा वापर करतोय शंभर टक्के.
बर. हा. एकरी साठ ते सत्तर हजार रुपये खर्च किती होतो यामधला?
हा, तर हे एकरी साधारण पन्नास ते साठ हजार रुपये खर्च होते आणि लाख सव्वा लाख रुपयाचं उत्पादन होतं.
हा हा एकरी पन्नास ते साठ हजार खर्च आणि लाख सव्वा लाख उत्पादन.
हा, उत्पादन होतं.
बर.
आणि चांगला जर सीझन झाला तर एकरी दोन अडीच सव्वा दोन लाख रुपयापर्यंत जातं सीझन.
बर.
तर आता मागच्या वर्षी मला ह्याच्यामध्ये पाच लाख रुपयाचं उत्पादन मिळालेलं आहे.
दोनशे झाडामध्ये पाच लाख, एका झाडाने भरपूर माल दिला.
पाच लाख रुपयाचं उत्पादन मिळालं. हो, देते झाड माल. ते कसं आहे, झाडाची रचना बघून आता शेवटी निसर्ग आहे, ह्याला जसं आंब्याला बहार आणणं, द्राक्षाची छाटणी करणं, ह्याला तसं काहीच नाही.
बर. हम्म. बर. हा. हम्म.
हे सगळं निसर्गावर अवलंबून आहे.
बर.
त्याला कधी माल द्यायचा, कधी करायचं, कशी फुलं काढायची, हे सगळं निसर्ग ठरवतोय.
बर.
थंडी संपली, जानेवारी महिना संपला की फेब्रुवारी मार्च मध्ये ह्याला फुलं येतात आणि आता जून महिन्यामध्ये ती काढायला येते.
बर. याच्यात छाटणी वगैरे कशी माता याची?
ह्याची छाटणी वगैरे काय नसते.
बर.
ह्याला काय असतं, दरवर्षी वाळलेल्या फांद्या आहेत त्या फक्त काढायच्या आणि आतला जो कोंब आहे त्याला नवीन दरवर्षी सात आठ पानं येतात, त्याचे काटे स्वच्छ करायचे, म्हणजे जेणेकरून तिथं आपल्याला त्रास होणार नाही.
हा. बर. हा. बर. बर. म्हणजे वाळलेले फांदे फक्त काढत जायचे, झाड बरोबर उंच जाते.
हा, फक्त वाळलेल्या फांद्या काढत जायचे, उंच जात आहे.
हा.
आणि मग ज्यावेळेस फुलं बाहेर येतात त्यावेळेला मादीची फुलं बी नराची फुलं बी एकाच पिरियड मध्ये बाहेर येतात.
हा. बर.
मग ते नर फुल घ्यायचं आणि त्या मादी फुलावरती त्याचा शिडकाव करायचा, त्याच्यामध्ये पावडर असते.
हा. बर.
मग ते पावडर जर लावली तर ह्याच्यामध्ये असे चांगला भरघोस घस येते.
बर. बर.
जर त्याच्यात पावडर कमी पडली किंवा गड्याकडनं काय चूक झाली तर मग अशा प्रकारे त्याच्यामध्ये असं बारक्या बारक्या खरका तयार होतात, म्हणजे व्यवस्थित पॉलिनेशन झालेलं नाही.
हा. बरोबर. हा हा हा.
हे हे काही गड काही म्हणजे काही खारका मोठ्या आहेत आणि काही लहान आहेत, मग हे पॉलिनेशन मधली चूक आहे.
काय लहान आहे, बरोबर.
मग ही एक शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं लागते.
बर बर बर. हा.
त्याच्यानंतर मग हे घड जे आहेत हे काही झाडांचे घड असे दांडे लांब असतात देठ आणि काही आकूड असतात.
हम्म. हा हा. बर. हा.
मग जे दांड लांब दांड्याचे घड आहेत त्याला असं वायरनं बांधून घ्यावं लागतं.
हा. बर बर.
जर नाही बांधलं तर हे अशा प्रकारे मोडलं जातं.
ती असं खाली मोडून येते.
मग एवढी एक काळजी घ्यावी लागते.
हा.
मग ह्या लेबरला पहिल्यांदा काटे काढायला जावं लागते, वाळ्याला फांद्या काढायला लागते. म्हणजे झाडावरती ये जा करण्यासाठी लेबर चांगला ट्रेन हा चालू शिडी लावून जावं लागतं त्याच्यावरती.
म्हणजे झाडावर चढावं लागतं लेबरला. बर बर बर.
मग हे फक्त लेबरला देऊन त्यांच्याकडनं काम करून घेतो.
बर. आता मग परत पाणी कसं यायचं मग?
ह्याला दोन एकदा शेणखत देतो ते होते म्हणून ह्याच्यासाठी कॅल्शियम आणि बोरांचे शेण रासायनिक खत देतो. फक्त फक्त पाणी द्यायचं आणि पाणी द्यायचं.
बर, बाकी नुसतं पाणी सोडत राहायचं.
ज्या वेळेला ह्याचं फ्लॉवरिंग चालू होते जानेवारी फेब्रुवारी मध्ये, तिथून मेच्या एक तारखेपर्यंत पाणी द्यायचं.
हा. हम्म.
एक मे उजाडलं की ह्याचं पाणी बंद करून टाकायचं.
बर.
का तर आपण दिलेलं पाणी आधी मे मध्ये पडणारा वाळवाचा पाऊस आणि ते जास्त झाला तर आणि असं दोन तीन दिवस जर आभाळ सूर्यप्रकाश नसला तर ह्याच्यामध्ये नुकसान होऊ शकते.
हा. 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 बर.
म्हणून मे महिन्यातच त्याचं पाणी बंद करून टाकायचं, असं आमची योजना आहे.
तुम्ही आता महा पहिले खजूर उत्पादक शेतकरी तुमचं बघून किती लोकांनी लावला असेल?
आता मला वाटतं माझं.
शंभर दीडशे लोक तर महाराष्ट्रात लागवडीसाठी तयार झाले आहेत आणि त्यांचे माल सुरू झालेले आहेत.
बर बर बर.
मग काही परभणी भागामध्ये आहेत, काही तुळजापूर भागामध्ये आहेत, काही इंदापूर भागामध्ये आहेत.
हम्म. हा हा.
आणि मग मी त्यांना ते काय ते दाटीमुळे किंवा वारं झोकण्यामुळे ते होऊन जातात.
तर काही काही झाडं अशी तिरपी पण गेली बघा असं म्हणजे.
ते त्याचं काय प्रश्न नसते. मग काही लोकांनी टिश्यू लोकांनी माझ्या पद्धती जिल्ह्यामध्ये बी खूप लागवड आहे आणि परभणी जिल्ह्यामध्ये बी बऱ्याच प्रकारे लागवड झाली.
हा. सरासरी मार्केट रेट कसा असतो हे?
अक्कलकोट ह्याचं मार्केट रेट जे आहे ठोक जर आपण नेलं तर ते पन्नास रुपयापासून ऐंशी रुपये किलो पर्यंत विकते आणि आपण स्वतः विक्री केली तर शंभर सव्वाशे रुपये विकलं जातं.
हम्म. बर. ठोक घेताना असं लाल झालेलं न्यायचं का?
हा, हे ज्यावेळेस कलर फुल येतो लाल त्यावेळेस त्याला नेऊन विक्री करायची, का तर लोकांना आपण ते कलर आवडतात लाल पिवळा, ते आकर्षक दिसलं की त्याची विक्री चालू होते.
हा. हा.
कच्चं काढलं तर ते लागत नाही व्यवस्थित खायला.
बर
अशा पद्धतीने ह्याचं कामकाज होत आहे.
बर. मग आता नवीन एखाद्या शेतकऱ्यांना लावायचं म्हटलं तर कसं अंतर सोडावं लागेल आणि रोपं कशी निवडायची ते?
हा, आता कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याचं अर्थकारण वेगळा, विचारधारा मध्ये लागवड करायचं म्हणलं तर आता बराही, मेटजूल आणि खलिजी ह्या राजस्थान आणि गुजरातसाठी व्हरायटी सिलेक्ट केलेल्या आहेत आणि तिथे ह्या मोठ्या मापात त्याच्या लागवडी आहेत.
व्हरायटी व्हरायटी. हा. बर.
पण ज्याचं अर्थकारण चांगलं आहे त्यांनी पंचवीस बाय पंचवीस किंवा तीस बाय तीस वरती टिश्यू कल्चरची रोपं आणून लावलेली योग्य आहे.
किती वर्ष चालतं हे झाड पण?
हे झाडाचं कमीत कमी सत्तर वर्ष लाईफ असं ते लोकांचं म्हणणं आहे.
सत्तर वर्ष. बर.
आणि मी पन्नास पन्नास वर्षाची झाडं गुजरातला जाऊन बघून आलो, तर हे तिथं गुजरातमध्ये देशी पद्धतीची बी लागवडी आहेत आणि टिश्यू कल्चरचे बी आहेत.
बर. हम्म. हम्म.
टिश्यू कल्चर लागवडीचा माल थोडा उशीर येतो आणि एकसारखा माल येतो.
हम्म.
आता आमच्या माल झाडामध्ये प्रत्येक झाडाचा रंग वेगळा आहे, प्रत्येक झाडाचा माल वेगळा आहे, सगळं व्हेरिएशन आहे.
बर. हां. माल पण वेगळा आहे. हां, बरोबर.
त्यामुळं मार्केटिंग करताना त्या झाडाचा माल तेवढ्याच बॉक्समध्ये भरून द्यावा लागतो आणि बराईचा सगळीकडे माल एकसारखा असल्यामुळे कुठल्याही बॉक्समध्ये भरला तर ते चालतंय.
बर. हम्म.
आणि त्या टिश्यू कल्चरच्या व्हरायटीमध्ये मेटजूल आणि बराई आपल्या महाराष्ट्रासाठी बऱ्याच लोकांनी लागवड केलेली आहे आणि थोडं ती लेट येते, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला आषाढ महिन्यामध्ये पाऊस कमी असतो त्या काळामध्ये ते उतरायला येते.
बर. हम्म. जमीन.
मग काही लोकांनी टिश्यू कल्चरच्या लागवडी ऑलरेडी केलेली आहेत आणि काही लोकांनी असं मी सांगितल्याप्रमाणे पंचवीस बाय पाच फुटावरती पण लागवड केलेली आहे.
हां. बर. बर. जर जमीन कशी लागते का?
जमीन कुठलीही चालते, त्याला काय फक्त पाणथळ जमीन नको आहे, म्हणजे जी चिबड लागणारी जमीन आहे त्याला नको आहे, का या झाडाला मुळात पाणीच कमी आहे लागते.
बर. हां. बर. बर.
आता उदाहरण द्यायचं म्हणलं तर ज्या वेळेला आपल्याला भरपूर पाऊस पडतो त्यावेळेला जर फळं असतील तर त्या फळाला बारीक बारीक तडे जातात आणि खराब होते.
हम्म. हां. हम्म. बर बर.
आणि ज्या वेळेला <clears throat> झाडावरती फळं नाहीत त्यावेळेस अशा जमिनीला बाहेर मुळे येतात.
हां. हां.
<clears throat> हा, या मुळ्या बाहेर येतात आणि ते मुळ्या बिलकुल पाणी बाहेर टाकतात आपल्याला.
या अशा मुळ्या बाहेर आल्या त्याला. हां. बरोबर, या मुळ्या बाहेर आल्या.
हे सगळ्या मुळ्या बाहेर आल्या ती पाणी टाकतात सगळ्या मुळ्या.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे ह्या झाडाला मर्यादितच पाणी द्यावं लागतं आणि मर्यादितच ठेवावं लागतं.
नाही, जास्त पाणी देऊन पण चालत नाही.
नाही ना, मग आता आम्ही काय करतो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मे महिन्यामध्ये पाणी बंद केल्यानंतर ह्याच्यात पाणी देत नाही, मग जानेवारी पहिल्या महिन्यातच पाणी देतो.
बर. हां.
मग ही पाण्याला आपल्याला सवलत आहे. आणि समजा इन केस आपल्याकडे जानेवारीमध्ये सुद्धा पाणी देऊ शकलो नाही तरी ह्याला ऑटोमॅटिक माल येते आणि सगळं भागून जाते.
बर. हां.
पाणी नसताना सुद्धा ह्याचं उत्पादन घ्यायला येते.
तुम्ही सुरुवातीला दुष्काळी भाग आपला.
हे सगळ्यात महत्त्वाचा भाग.
तुम्ही सुरुवातीला ही ज्यावेळेस रोपं आणली लावली असतील त्यावेळेस आसपासच्या शेतकऱ्यांनी एक तर नावं किंवा काहीतरी वेड्यात काढला असेल.
नाही नाही कसं आहे माहिती आहे का, आपल्या शेतकऱ्यामध्ये बरेच भाग आहेत, त्यांना माहितच नसतं ना हे काय आहे.
हां, पण नवीन प्रयोग करणाऱ्याला शक्यतो शेतकरी हां पाठिंबा देत नाही.
आता माझं कसं आहे, मी हा त्या हसतेत लोक ना, आता काय खजूर लावले कसं येणार काय होणार,
हां हां हां
पाऊस लागला माझं नुकसान व्हायला लागलं, तर ह्या झाडाची मी निरा ताडी काढू शकतो.
येणारच.
हो, ह्या झाडाची निरा ताडी काढता येते आणि ताडीचं उत्पादन, निराचं उत्पादन म्हणलं तर ते लाखात आहे.
बर बर बर. हम्म
जर एखाद्या तालुक्यामध्ये अडीचशे तीनशे जर झाडं असतील तर आपल्या आम्ही काय केलेले, ह्याची लागवड केल्याबरोबर उतरवर ह्याची नोंद केलेली आहे.
हम्म बर.
मग ही नोंद जिल्हा म्हणजे आपल्या तहसील कार्यालयामध्ये नोंद केल्यानंतर आपण जर कलेक्टर ऑफिसला किंवा एक्साईजला जर मागणी केली किंवा माझ्याकडे अडीचशे झाड आहेत मला निरा काढायची परमिशन मिळावी, तर ते आपल्याला मिळते आणि त्याच्यापासून निरा काढून सुद्धा ही व्यवसाय होऊ शकतो.
हम्म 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 बर. चला. हम्म बर.
फक्त निरा काढण्यामध्ये अडचण अशी आहे की आपल्याकडचं जे लेबर आहे ते निरा काढण्यास अयोग्य आहे.
हम्म हम्म ते अनुभवी पाहिजे, अनुभवी पाहिजे.
हा, मग आपल्या इथं माळीनगरला हे आहेत भोंगळे म्हणून आहेत, सुधीर भोंगळे, तर ते निलकंठराव भोंगळे, तर त्यांनी कलकत्त्याहून लोक आणून त्याचं झाडाची निरा काढून ते गुळ बनवतात, असं काम करतात ते.
हां. बर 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 बर. हम्म हम्म हां. बर.
तसं सुद्धा मला भविष्यामध्ये करू शकतो मी ते.
हे नर झाड प्रकाश.
हा, हे प्रत्येक वळीमध्ये दोन दोन तीन,
हा, मग याचं ते ही काढून हे फुलं फवारायचं का?
हा ते नर नराचं आणि मादीचं फुलं वेगवेगळे असतात.
हा, ही फुलं असतात.
हा, हे नराची फुलं मी तुम्हाला दाखवतो.
हा. हम्म हा.
हे नराचं फुल येते आणि ह्याच्यामध्ये असं गव्हाच्या लोंब्यासारख्या लोंब्या असतात आणि गव्हासारख्या पाकळ्या असतात ह्याच्यामध्ये लोंब्याच्या, आणि त्याच्यामध्ये पावडर असते.
बर. हा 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 हा.
असं झटकलं तरी त्यातनं एक एक प्रकारचा सुगंध येतो छानपैकी.
बर
पण मधमाशी वगैरे ह्याचं पॉलिनेशन होत नाही.
बर.
मधमाशी हे झाडावरचा जे गंध आहे पावडर ते सगळे खाते, पण मादी झाडावर जात नाही.
हम्म हम्म
म्हणजे म्हणून आपल्याला हे जे ह्याचा नराचा गंध आहे ते त्या घरावरती नेऊन ठेवायचं मादीच्या, आणि मग तिथं मधमाशी करवी आणि हवेमार्फत त्याचं पॉलिनेशन होऊन चांगल्या प्रकारे फळधारणा होत जाते.
हम्म हम्म बरोबर ते झाड फळधारणा सुरू होते.
हा हा
खजूर शेतीला अडचण काय भासते याला?
ह्याला अडचण काहीच नाही, फक्त पावसाचीच अडचण आहे. का जून मध्ये पाऊस पडला तर नुकसान होत आहे.
बर बर.
बाकी ह्याला पाण्याचं तुम्ही असलं नसलं, आता मी उदाहरण देतो तुम्हाला, आजपासून मी ह्या पाच झाडाला दहा वर्ष जरी पाणी नाही दिलं तरी झाडं मरत नाहीत, उलट जास्त पाणी झाल्यामुळे नुकसान होत.
हम्म हा. बरोबर आहे. हा.
हा, म्हणून मग हा पॅटर्न, माझं पॅटर्न कसं आहे, पाणी नसताना शेती झाली पाहिजे.
हम्म
आणि माझ्याकडे पंचवीस तीस एकर फळबाग आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझ्याकडे द्राक्ष आहे.
हम्म
मग ते द्राक्षाला जेवढं पाणी पुरतं तेवढंच माझ्याकडे क्षेत्र चार साडेचार एकर, बाकी सगळे कोरडवाहू फळबाग आहे.
हम्म हम्म. लावताना आलेली अडचण, लावताना लोकांनी ठेवलेली नावं आणि आजचं उत्पादन बदल झाला.
नाही लावताना म्हणजे तसं म्हणण्यापेक्षा कसं आहे, बाकीचे जे शेतकरी आहेत आजूबाजूचे हे फार तर अडाणीच, म्हणजे थोडक्यात कोरडवाहू भाग आहे.
हम्म हम्म. माहिती माहिती नसलेले शेतकरी.
हा, आणि आता आपण मी द्राक्ष बागायतदार संघाचा बी संचालक आहे आणि मी खूप फिरतोय.
बर बर.
ही मला जेवढं ज्ञान आलं हे सगळं फिरण्यामुळे आलेलं आहे.
हम्म हम्म
मी दोन हजार आठ साली ज्यावेळेस खजूर लावलं त्यावेळेस उत्साहापोटी मी इस्रायलला सुद्धा जाऊन आलो.
हम्म बर.
मग त्यावेळेस तिथली खजुराची बाग कशी, तिथलं काम कसं, हे काम शिकून बघून आलो मी.
हा हा हा.
आणि मग हे खजुराचे जे काटे काढणे, फांद्या काढणे, पॉलिनेशन करणे, हे सगळं हा आहेत ना वरच्या बाजूला असतात.
हम्म. काटे पण असतात का याला? बर
मग हे सगळं शिकण्यासाठी मी आतापर्यंत गुजरातला दहा बारा वेळा तिथल्या शेतकऱ्याकडे जाऊन आलो.
बर.
आणि त्या भुज, मुंद्रा वर जाऊन काढे काढे.
म्हणजे वर जाऊन काटे काढायचे.
मग तिथं तिथल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे माझे असे चांगले रिलेशन आहेत की मी त्यांच्याकडे आठ आठ दहा दहा वेळा जाऊन आलो.
बर. हम्म.
तिथली काय परिस्थिती आहे, इथली काय परिस्थिती आहे, सगळं बघून मी हे सगळं केलेलं आहे.
हम्म.
फक्त एक अर्थार्जनाचं म्हणलं तर पाऊस कमी पडला तर तुम्ही शंभर टक्के तुम्हाला उत्पादन मिळतंय, आणि जेवढा जास्त पाऊस पडला तेवढं तुम्ही नुकसानीत जात आहे.
हम्म. हम्म.
पण काय जरी केलं तर ही शेती माझी कमर्शियल बेसची आहे.
बर.
मला एकरी पन्नास हजार रुपये उत्पादन मिळालं तर मी खुश आहे, का ते ह्याचं काम कमी आहे, ह्याला फवारणी नाही.
बर. तुम्हाला जास्त मिळालं, तुम्ही दोनशे झाडामध्ये जास्त.
एकरी मी सांगायला लागलो, एकरी कमीत कमी मला पन्नास हजार रुपये मिळतात.
हा, बरोबर, हा,
मग मी काय विचार करतो की आपण काय जरी काम नाही केलं तर ऊस एवढे तर शंभर टक्के पैसे मिळतात आपल्याला.
बरोबर. हा.
म्हणजे दुसऱ्या शेतीला आपण जे पाणी नाही कुठे काय नाही म्हणून जे आपण ओरडत बसतो त्यापेक्षा एवढे तरी कोणतरी देऊन जाईल ना.
हम्म. एक झाड किती उत्पन्न दिलं म्हणलं मगाशी?
काय झाडाला चाळीस किलो माल निघते, काय झाडाला वीस किलो माल मिळते.
बर बर.
पण माल काढेपर्यंत जर पाऊस सुरू झाला ना तर मग ह्या बघा, छोट्या छोट्या प्रकार असं क्रॅकिंग होत आहे.
हम्म. बरोबर, हा हा
आता दोन तीन दिवसात पाऊस झाला आणि क्रॅक झालं ना, जसं द्राक्ष आपले पाऊस पडल्यानंतर क्रॅकिंग होते तसं असं छोटं क्रॅकिंग होते, मग ह्याला सडन चालू होते.
हा हा. हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे ही थोडं अडचणीचं पीक आहे, बाकी काहीच प्रकार नाही.
बर.
मग ज्याला अडचण थोडी सहन करायची ताकद आहे त्यांनी शंभर टक्के हे पीक करायला काहीच अडचण नाही.
परवडते.
आणि गेलं गेलं नाही म्हणलं तर एकरी पन्नास हजार मिळतात ना, आपलं आपल्या जीवाला आपलं ऊसच समजायचं.
बरोबर.
आणि जास्त मिळेल तर एकरी दीड लाख रुपयापर्यंत उत्पादन होते.
आणि खर्च पण कमी.
आणि खर्च काय, फक्त लेबरचाच खर्च आहे.
हम्म.
आणि दोन तीन वर्षात शेणखत टाकायचं, मग असं दोनशे झाडाला शेणखत तरी किती लागणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि रासायनिक खत द्यायचं म्हणलं तर ह्याला फक्त हे क्रॅकिंग होणे म्हणून फक्त उपाययोजना केली जाते, कॅल्शियम आणि बोरांचं ह्याला खत सोडलं जाते, बाकी ह्याच्याशिवाय काही काम नाही ह्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. तुम्ही आता समाधानी आहात का या शेतीमध्ये?
हो, खूप समाधानी आहे. मला सांगा, मी जर समाधानी नसलो असतो तर मी मागच बाग काढून टाकले असते ना.
हम्म. बरोबर, राईट. हा,
म्हणजे आज मी बाग ठेवायचं म्हणजे मला काय, म्हणजे उगाच उगाच शो साठी बाग ठेवणं तर मला परवडणार नाही.
बरोबर, हा.
का तर सध्याचे मजूर, सध्याचं वातावरण, आपलं अर्थकारण, आमच्या चार भावांचं कुटुंब, हा शिडी लावून चढतात ते, मुलांना सगळ्या ट्रेनिंग दिलं, व्यवस्थितपणे काम करतात ते, काय सुद्धा अडचण नाही.
हम्म. हम्म. मजूर चढताना वगैरे शिडी लावून अडचण फारशी नाही.
फक्त ज्याच्या इच्छा आहे काम करायची त्याला काहीच अडचण नाही.
हम्म.
म्हणजे म्हणते ह्याच्यात काय अवघड आहे तर त्याला ते अवघडच आहे शेवटी.
किती उत्पन्न म्हटले? दोनशे झाडात पाच
दोनशे झाडामध्ये जास्तीत जास्त पाच लाख साडेपाच लाख रुपये होते आणि कमीत कमी अडीच लाख रुपये उत्पादन होते.
उत्पन्न अडीच लाख. तर म्हणजे आपण पाहिलं महाराष्ट्रातील राजेंद्र देशमुख काका हे खजूर उत्पादक पहिले शेतकरी म्हणूया आपण, कारण त्यांनी धाडस केलं, गुजरातला गेले, त्यांचे काही मित्र, त्या मित्रांकडनं माहिती घेतली, तिथे राहिले, तिथला अनुभव जाणून घेतला, मग आपल्या या शेतामध्ये खजूरची रोपं लावली, दोनशे रोपं लावली.
या रोपांचं व्यवस्थित टेक्निक केलं, व्यवस्थित सांभाळलं, व्यवस्थित खत पाणी औषध जर केलं तर मंडळी दोनशे झाडामध्ये तब्बल पाच लाखाचं उत्पन्न देशमुख काकांनी या ठिकाणी काढले. आणि खजूर दिसायला लाल बुंद असलं तरी हे खजूर फार गोड आहे मंडळी. आणि या गोड खजुरामुळे राजेंद्र देशमुख काका बार्शी परिसरामध्ये संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये खजूर उत्पादक शेतकरी म्हणून देशमुख काका परिचित त्या ठिकाणी झाले. देशमुख काकांनी धाडस केलं, धाडस त्यांच्या फळाला आलं. आणि मंडळी देशमुख काकांनी या ठिकाणी सांगितलं, जो शेतकरी धाडस करेल तो शेतकरी नक्की शेतीमध्ये सोनं पिकवू शकतो, तो शेतकरी शेतीमध्ये चांगलं उत्पन्न पिकवू शकतो. आणि हे खजूर रूपी सोनं पिकवण्याचं काम देशमुख काकांनी केलं. त्याकरता त्यांची कष्ट, जिद्द, चिकाटी, मेहनत या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पंचवीस एकर शेतीमध्ये फळबाग शेती त्यांनी लावली आणि फळबाग शेतीमध्ये आज लाखो रुपयाचं उत्पन्न राजेंद्र देशमुख काका घेत आहे. तरुणांना लाजवील असं शेती त्या ठिकाणी करताय, घाम गाळताय आणि घामामधून सोनं पिकवत आहे. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.